MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महागाव येथील गट नंबर चौऱ्याहत्तर शेतीची विक्री करू नये असे दिनेश काकडे यांचे आवाहन. दिनेश कोंडूजी काकडे, राहणार महागाव, तालुका मारेगाव येथील रहिवासी असून माझ्या वडिलांच्या नावे शेत गट नंबर चौऱ्याहत्तर असताना माझ्या चुलत पुतण्याने वडिलांची मानसिक स्थिती बरोबर नसताना विक्री केली होती. मात्र त्या शेताचे दानपत्र माझ्या मुलाच्या नावाने असून ती शेती आज रोजी विक्रीसाठी काढली असल्याची माहिती असून त्या शेतीच्या विक्रीचा व्यवहार करू नये, कारण हे प्रकरण न्यायालयात सुरू असून आपली फसवणूक होऊ शकते.
मी दिनेश कोंडूजी काकडे, राहणार महागाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून माझी शेत जमीन व गट नंबर चौऱ्याहत्तर असून ही शेती कोर्टात कोर्टात प्रकरण चालू असल्यामुळे या शेतीची विक्री कोणीही करू नये. काही वर्षापूर्वी माझे वडील कोंडूजी काकडे यांचे मानसिक मानसिक संतुलन बिघडल्याने बिघडल्यामुळे त्यांची देवीदास काकडे चुलत नाताने फस भुलवभालव करून या शेतीची विक्री बक्षीसपत्रे करून फसवणूक केली. त्यामुळे ती शेती वादग्रस्त असल्यामुळे कोणीही विक्री करू नये.